डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Akkalkot तालुक्यात फेब्रुवारी अखेरपर्यंत मुदत संपणाऱ्या त्र्याहत्तर ग्रामपंचायतींच्या निवडणुका पुढे जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्याशिवाय जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधील एकूण सातशे एक ग्रामपंचायतींच्या निवडणुका एकत्रितपणे घेण्याचा विचार सुरू झाल्याने संबंधित ठिकाणी प्रशासक नेमण्याच्या हालचाली प्रशासन स्तरावर वेगाने सुरू झाल्यात. सोलापूर जिल्ह्यातील जवळपास सहाशे एकावन्न ग्रामपंचायतींच्या कार्यकारी मंडळाची मुदत फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये संपत आहे. याशिवाय जिल्ह्यातील सुमारे पन्नास ग्रामपंचायतींची मुदत यापूर्वी संपलेली आहे. या पार्श्वभूमीवर या सर्व ग्रामपंचायतींच्या निवडणुका स्वतंत्रपणे घेणे शक्य नसल्याने एकत्रित निवडणुकांचा पर्याय समोर येत आहे. akkalkot तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींच्या मुदती आता अंतिम टप्प्यात असल्याने स्थानिक पातळीवर निवडणुकीबाबत उत्सुकता वाढली होती. मात्र राज्यात आणि जिल्ह्यात सध्या सुरू असलेल्या विविध निवडणूक प्रक्रियांमुळे ग्रामपंचायत निवडणुकांना प्राधान्य देता येणार नसल्याचे प्रशासनाकडून संकेत मिळत आहेत. सध्या राज्यात महापालिका निवडणुका प्रलंबित आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकाही होणे अपेक्षित आहे. काही ठिकाणी नगर परिषद निवडणुकांचे निकाल अद्याप जाहीर व्हायचे आहेत. अशा परिस्थितीत आगामी दोन ते तीन महिने निवडणूक प्रक्रियेतच गेल्यास सहाशे एकावन्न ग्रामपंचायतींच्या निवडणुका वेळेवर किंवा मुदतपूर्व घेणे व्यवहार्य नसल्याचे प्रशासनाचे मत आहे. यामुळे जिल्ह्यातील सुमारे सातशे एक ग्रामपंचायतींच्या निवडणुका एकत्रितपणे घेण्याची शक्यता बळावली आहे. मात्र अशा एकत्रित निवडणुकांसाठी किमान चार ते पाच महिन्यांचा अतिरिक्त कालावधी लागणार असल्याचे जाणकारांकडून सांगितलं जात आहे. मतदार यादी अद्ययावत करणे, आरक्षण निश्चित, प्रशासकीय तयारी आणि सुरक्षा व्यवस्थेची आखणी यासाठी मोठा कालावधी आवश्यक ठरणार आहे. निवडणुका पुढे ढकलल्या गेल्यास संबंधित ग्रामपंचायतींमध्ये लोकनियुक्त प्रतिनिधींच्या ऐवजी प्रशासक नेमले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ग्रामपंचायतींच्या कारभारावर थेट प्रशासकीय नियंत्रण राहणार असून विकास कामे आणि दैनंदिन निर्णय प्रक्रियेवर त्याचा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रशासक काळात विकास कामांचा वेग मंदावण्याची भीती काही नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. स्थानिक प्रश्नांवर निर्णय घेण्यासाठी लोकप्रतिनिधी नसल्याने ग्रामस्थांच्या अपेक्षा पूर्ण होतील का, असा सवाल उपस्थित होत आहे. तर दुसरीकडे प्रशासकीय शिस्त आणि पारदर्शकता वाढेल असा दावा काही अधिकाऱ्यांकडून केला जात आहे. दरम्यान निवडणुका पावसाळ्यापूर्वी किंवा ऐन उन्हाळ्यात घेण्याचा पर्याय प्रशासनासमोर आहे. मात्र उन्हाळ्यातील तीव्र उष्णता आणि पावसाळ्यातील हवामानातील अनिश्चितता यामुळे निवडणूक नियोजन अधिक आव्हानात्मक ठरणार आहे. यामुळे निवडणूक आयोग आणि राज्य सरकार कोणता निर्णय घेतात याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागून राहिले आहे. एकूणच akkalkotसह सोलापूर जिल्ह्यातील ग्रामपंचायतींच्या निवडणुकांबाबत सध्या अनिश्चिततेचे वातावरण असून तात्पुरत्या स्वरूपात प्रशासक राजवट लागू होण्याची शक्यता अधिक बळावली आहे. आगामी काळात याबाबत अधिकृत घोषणा होण्याची शक्यता असून त्यानंतरच निवडणूक प्रक्रियेचे स्पष्ट चित्र समोर येणार आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.